कोंबडा आधी की अंड आधी? शतकानुशतके पडलेल्या या जुन्या प्रश्नाचं उत्तर अखेर वैज्ञानिकांना सापडलंय. वैज्ञानिकांनी केलेल्या संशोधनातून या संदर्भात बऱ्याच गोष्टी समोर आल्यात आणि अनेकांना याबाबत जाणून घेण्याची उत्सुकता देखील होती. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या हवामान मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, अनेक वर्षापासून कोंबडी आधी की अंडी हा प्रश्न विचारला जातोय. हे जुने कोडे अखेर शास्त्रज्ञांनी सोडवले. विदेशातील शेफिल्ड आणि वॉर्विक विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी केलेल्या अभ्यासानुसार कोंबडी आधी आल्याचा दावा केला आहे. याचं कारण अंड्याच्या कवचात आढळणाऱ्या ओवोक्लिडिन 17 नावाच्या विशिष्ट प्रथिनात आहे. हे फक्त कोंबडीच्या शरीरात तयार होतं. कोंबडीचं अंड कॅल्शियम कार्बोनेटपासून स्फटिक तयार करतं आणि एक मजबूत कवच तयार करतं. या स्फटिकीकरण प्रक्रियेला गती देणारे OC17 हे प्रथिन फक्त कोंबडीच्या अंडाशयात तयार होतं. या प्रथिनाशिवाय आधुनिक कोंबडीचं अंड तयार झाले नसते. शास्त्रज्ञांनी सुपर कॉम्प्युटर वापरून हा अभ्यास केला. OC17 प्रथिने कॅल्शियमचे जलद क्रिस्टलमध्ये रूपांतर करतात. 24 ते 26 तासात एक मजबूत कवच तयार करतात. अंडी प्रथम आली की असा संशय बऱ्याच काळापासून होता, परंतु आता कोंबडी आधी आली याचा वैज्ञानिक पुरावा आहे, असं शेफिल्ड विद्यापीठाचे डॉक्टर कॉलिन फ्रीमन म्हणाले. याचा अर्थ असा की पहिल्या खऱ्या कोंबडीनं पहिले खरे अंड दिलं, कारण तिच्या शरीरात OC17 प्रथिन होतं. उत्क्रांतीच्या सिद्धांतानुसार अंडी फार पूर्वीपासून अस्तित्वात आहेत. डायनासोर आणि इतर पक्ष्यांनी लाखो वर्षांपूर्वी अंडी घातली. लाल जंगल फॉल नावाच्या जंगली पक्ष्यांपासून कोंबड्या हळूहळू उत्क्रांत झाल्या. कधीकाळी कोंबडीसारख्या दिसणाऱ्या दोन पक्ष्यांच्या मिलनामुळं अनुवांशिक उत्परिवर्तन झाले. यामुळे पहिले खरे कोंबडीचे अंडे तयार झाले. त्या अंड्यातून पहिली कोंबडी बाहेर पडली. म्हणून सामान्य अंड्यांच्या बाबतीत अंड पहिलं आलं, पण एका विशेष कोंबडीच्या अंड्याच्या बाबतीत कोंबडी आधी आली. हे संशोधन फक्त कोडे सोडवण्यासाठी नव्हते, तर अंड्याच्या कवचाच्या निर्मितीची प्रक्रिया समजून घेण्यासाठी होते. OC17 प्रथिन कोंबड्यांना इतक्या लवकर मजबूत अंडी घालण्यास अनुमती देतात. यामुळे मजबूत पदार्थ किंवा औषधांच्या विकासात नवीन शोध लागू शकतात. हे शतकानुशतके जुन्या वादाचं वैज्ञानिक स्पष्टीकरण आहे. यामुळे आता जर तुम्हाला नवीन कोंबडी कुणी आधी की अंड कुणी आधी असं विचारलं तर तुम्ही कोंबडी आधी असं सांगू शकता. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद.